शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी निर्णय झालेला असून प्रति शेतकरी तेरा हजार रुपयांपर्यंत रक्कम वाटप होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई अपडेट पाहायला मिळतील. सध्या जर आता पाहायला गेलं तर सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटींची नुकसान भरपाई मंजूर. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय अभिमन्यू पवार यांचा पाठपुरावा कामी आलेला असून शेतकऱ्यांना दिलासा भेटलेला आहे. यामध्ये बहुतांश ठिकाणी तालुक्यांचा समावेश आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. सध्या औसा मतदारसंघातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चांगली रक्कम येणार आहे. त्यातले त्यात औसामध्ये त्रेपन्न कोटींचे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. इतर जिल्ह्यांची यादी आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोठी बातमी आहे, सर्वात मोठी. पार्श्व जेनेटिक इंडिया इंदोरचे सोयाबीन शेतकऱ्यांसाठी अखेर उपलब्ध. एकशे आठ ही जात नक्की घ्या. बुडापासून शेंडापर्यंत भरघोस शेंगा व मोठे चमकदार दाणे पाहायला मिळतात. त्यातली त्यात कमी व पिवळ्या रोगाला बळी न पडणारी एकशे पाच ते एकशे दहा दिवसातच जे आहे ती पिकवणारी ही जात पाहायला मिळत आहे. कोणत्याही जमिनीमध्ये भरघोस उत्पन्न मिळणारी जात आहे, त्यामुळे काळजी नसावी, नक्की घ्या. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बदलत्या वातावरणामुळे रब्बी पिकांना बाधा. गहू, हरभरा, दादर पिकाच्या वाढीवर परिणाम पाहायला मिळतो आहे. तसेच ढगाळ वातावरणाचा फटका आहे. गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामातील पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव. सहा दिवसात एक हजार सहाशे रुपयांनी कांद्याच्या दरात झाली घट. लासूर स्टेशनमध्ये येथे एक लाल कांद्याची आवक वाढली, शेतकऱ्यांना बसला फटका. नऊ डिसेंबर रोजीचे लाल कांद्याचे दर आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळत होते. दरामध्ये काहीशी घट. महत्त्वाची बातमी येत आहे. शेतकऱ्यांसाठी एकसष्ट कोटी साठ लाख रुपयांच्या निधी वाटपास मंजुरी. प्रति शेतकरी आठ हजार रुपये, काहींना तेरा हजार रुपये भेटणार असल्याची देखील माहिती. आता पाहायला गेलं तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती सातारा जिल्हा, दुसऱ्या क्रमांकावरती सोलापूर, सांगली जिल्ह्यांचा समावेश. तुमचा जिल्हा देखील पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहू शकता. तुटलेल्या काठीला नवा आधार, वयोश्रीतून ज्येष्ठांना तीन हजार रुपये. उतरवयात सरकारची मदत, वृद्धांना मिळतोय मदतीचा हात. तुटलेल्या काठीला नवा आधार म्हणजेच वयोश्रीतून ज्येष्ठांना तीन हजार रुपयांपर्यंतची रक्कम. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी? विजय वडेट्टीवारांचा सरकारवर निशाणा. महायुतीने केला होता दावा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असा देखील फडणवीस यांनी सांगितलेलं होतं. आता कर्जमाफीबाबत काय निर्णय होतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष.
शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. चारशे बारा कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. सरकारने अचानकपणे बहुतांशी जिल्ह्यांसाठी निधी देखील मंजूर केलेला आहे. आता आपण औसा तालुका असेल, लातूर जिल्ह्यासाठी पाहिलेला आहे, सातारा सोलापूरसाठी पाहिलेला आहे. आता बऱ्याच जिल्ह्यांसाठी सरकारने निधी मंजूर केलेला असून वाटप देखील लवकर होणार असल्याची माहिती मिळत आहे. तुमचा जिल्हा अजून कमेंट करून कळवला नसेल तर जिल्हा कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळेल. मोठी बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई म्हणून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्याकरिता आता चारशे बारा कोटी रुपयांचा निधी हा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप होणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, ते जिल्हे पुढे पाहणारच आहोत. एकंदरीत विचार केला तर सरकारकडून दिलासा. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची खरेदी मर्यादा दुप्पट करा, आमदार कोकाटे यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची खरेदी मर्यादा दुप्पट करण्याची मागणी देखील पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्यात आमदार कोकाटे यांच्या जिल्हाधिकारी यांना सूचना पाहायला मिळत आहेत. पुढे काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे, कारण की आता दरामध्ये चढउतार सोयाबीनचे दिसून येत आहेत. मोठी बातमी, निवडणुकाआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्यावा, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांची मागणी. राज्याचे हिवाळी अधिवेशन आता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर विचार केला तर नागपूर या ठिकाणी हे अधिवेशन आहे, तर एकवीस डिसेंबर दरम्यान नागपूर येथे होणार आहे. या दरम्यान कापूस आणि सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलेला होता. आता पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष. मोठी बातमी येत आहे शेतकऱ्यांसाठी. लवकर शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. पीएम किसानचा एकोणीस हप एकोणीसावा हप्ता जे आहे ते लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता. त्यासाठी पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्ता आता लवकर मिळणार आहे. त्यामुळे ई केवायसी साठी कृषी विभागाकडून मोहीम पाहायला मिळत आहे. तात्काळ शेतकऱ्यांनी ई केवायसी करण्याचे आवाहन आहे, कारण की आता लवकरच जे आहे ती पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना भेटणार आहे. ई केवायसी साठी कृषी विभागाकडून मोहीम आपल्याला दिसून देखील येत आहे. फक्त तुम्हाला ई केवायसी करायची आहे. जर यामध्ये नमो शेतकरी व पीएम किसानचे हप्ते दोन्ही एकत्रित आता महाराष्ट्राच्या सभेमध्ये वाटप झाले तर शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचा लाभ मिळेल. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला चार हजार रुपये मिळतील. सद्यस्थितीला तुम्ही यासाठी पात्र आहात का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. आता लवकरच तारीख जाहीर होणार. पंधरा जानेवारीपर्यंत करता येईल ई पीक पाहणी. शेतकऱ्यांनी वेळेत ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. ई पीक पाहणी अनिवार्य. सुधारित ॲपमध्ये या आहेत सुविधा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे गरजेचेच आहे. आता पंधरा जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी करता येणार असल्याची माहिती सध्या मिळत चालली आहे.
चाळीसगावला आठ हजार क्विंटल कापूस खरेदी, सीसीआय केंद्रातून आवक वाढली. दर दिवशी चाळीस वाहनांमधून विक्रीसाठी येते कपाशी. सध्या जर पाहायला गेलं तर चाळीसगावला आठ हजार क्विंटल कापूस खरेदी पाहायला मिळत आहे. सीसीआय केंद्रात आवक देखील वाढलेली आहे. दर दिवशी चाळीस वाहनांमधून विक्रीसाठी कपाशी येत असल्याचं देखील चित्र आहे. भावाचे गणित जुळेना अशी स्थिती आहे. चांगला दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून. तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा आता दोन लाख रुपये. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मदतीसाठी रिझर्व्ह बँकेचा मोठा निर्णय, शेतकरी वर्ग अखेर सुखावला. सध्या जर आता विचार केला तर एकंदरीत भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांसाठी तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा एक पॉईंट साठ लाखांवरून वाढून आता दोन लाख रुपये केलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळतो आहे. महत्त्वाची बातमी, मागेल त्याला सौर कृषी पंप, पंधरा हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. दहा टक्के रक्कम भरून सौर वीज निर्मिती पॅनल्स दहा टक्के रक्कम भरून लाभ देखील आहे. विजेचा प्रश्न अखेर मार्गी. सध्या जर पाहायला गेलं तर मागेल त्याला सौर कृषी पंप मिळत आहे. पंधरा हजार शेतकऱ्यांनी आता याचा लाभ देखील भेटलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर या योजनेचा लाभ. मोठी बातमी आहे, बावीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांच्या मदतीचा निधी अखेर झाला मंजूर. शासन निर्णय प्रसिद्ध. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले, त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. तर आता निधी मागणीचा प्रस्ताव राज्य सरकारला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आपत्ती बाधित शेतकऱ्यांना एक जानेवारी दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान जे आहे ते निर्णयानुसार सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा उल्लेख शासनाने जे आहे ते करण्यात आलेला होता. आता याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजेच की हेक्टरी शेतकऱ्यांना तेरा हजार रुपयांपर्यंत देखील लाभ मिळणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांना पीक कर्ज आता कमी मिळणार, नाबार्डचे कडक निकष. सध्या जर पाहायला गेलं तर जेवढा हिस्सा तेवढाच लाभ, किती मिळते कर्जाचा विचार केला तर आता शेतकऱ्यांना पीक कर्ज कमी मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. नाबार्डचे कडक निषे निकष जे आहे ते झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही निराशाच पाहायला मिळत आहे. जेवढा हिस्सा तेवढाच लाभ असे जे पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडेसे नाराजीचेच वातावरण बहुतांश ठिकाणी. तीन जिल्ह्यातील अकरा लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश. सध्या जर पाहायला गेलं तर तीन जिल्ह्यामध्ये अकरा लाखांवर शेतकऱ्यांना भरपाई मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये आता बहुतांश जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमचा जिल्हा अजून कमेंट करून कळवला नसेल तर कळवा व तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तीन जिल्ह्यातील अकरा लाखांवर शेतकऱ्यांना आता भरपाई मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये मराठवाड्यातील पहिल्या क्रमांकावर जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आता नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा मराठवाड्यातील जालना आहे. जालना जिल्ह्याला देखील वाटप पाहायला मिळणार आहे. तिसऱ्या क्रमांकावरती बीड जिल्ह्याचा समावेश असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रक्कम मिळणार आहे. तिन्ही जिल्ह्याची संख्या जर पाहायला गेलं तर पात्र संख्या अकरा लाखांपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे तीन जिल्ह्यातील अकरा लाखांवर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अतिवृष्टी दुष्काळ नापिकीच्या दृष्टीचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना बँकेची नोटीस, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी दुष्काळ नापिकीच्या दृष्टीचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना बँकेच्या नोटिसा पाहायला मिळत आहेत. सरकारने येथील प्रकार शेतकरी अडचणीत पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. आता विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या वचननाम्यामध्ये कर्जमाफी करू असे सांगितलेले होते. जर आता कर्जमाफी लवकरात लवकर केली तर राज्यातील शेतकऱ्यांना काहीसं काही दिलासा भेटू शकतो. यामुळे खुशखबर. मोठी बातमी येत आहे. नऊ वर्षापूर्वी शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता. आता नवीन वर्ष लवकरच पाहायला मिळत आहे. डिसेंबर महिना आता संपला की नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस पाहायला मिळणार आहे. नवीन वर्षापूर्वी शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट आहे. विना हमी मिळणार आता दोन लाखांपर्यंत कर्ज, म्हणजे आता विना हमी शेतकऱ्यांना दोन लाखांपर्यंत कर्ज मिळणार असल्याची बातमी पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. सौर कृषी पंप जोडण्यासाठी अर्जाचा पाऊस, जोडणी मात्र तोडक्याच, पैसे भरूनही दीडशे शेतकऱ्यांना प्रतीक्षा, शासनाची योजना ठरते कुचकामी. सध्या जर पाहायला गेलं तर सौर कृषी पंप जोडणीसाठी अर्जाचा पाऊस आहे, मात्र जोडणी मात्र तोकड्याचंच असं चित्र दिसून येत आहे. पैसे भरूनही दीडशे शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे व इतरांना देखील काहीसा दिलासा मिळणार आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर थंडीत वाढ झालेली आहे. यामुळे पिकांना चांगला फायदा तर होतच आहे, मात्र आता थंडी कामापेक्षा जास्त काही ठिकाणी आहे. सध्या आता थंडीमध्ये लवकरच कमतरता दिसून येणार आहे, म्हणजेच की जोर कमी होणार असून पुढच्या चार दिवस थंडी थोड्या प्रमाणात राहील, मात्र पुन्हा जोर कमी होणार आहे व ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी तुरळक भागात होण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.